हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी पण एकदम मजेत. तर आज ना वेदांत बटाट्याचे वेफर्स आणि ते उपवासाचे पापड वगैरे तळणार आहे. तर बघूया कसं काय करतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसं आवडला कमेंट नक्की सांगा. तर चला बघूया. फॅमिली, आज वेदांत म्हणून राहिला त्यासाठी काय बनवतोय?
पापड्या तळू राहिलो.
शेबुदाण्याचे पापड तळतोय. हे बघ, गॅस चालू केला, त्याच्यामध्ये तेल टाकू राहिला.
थोडं टाका. टाका थोडं.
हे बघा, काकू मदत करू राहिला. जा काकू, आम्ही करून घेऊ, जा.
फक्त तेल टाकून देतो तुम्हाला.
हा.
थांबे.
थांब थांब, गरम होईल दादा.
तेल होती ते का? आता दुसरं तेल आहे काय क्वालिटीचं? अरे पिवळे.
<laughs> तेल कसं राहतं हे बघा, बघू बरं का आता कसं करतो काय. हा? तेल किती घेतलं पाहून घ्या. थोडंसं घेतलं. नाचू नाचू स्वयंपाक करणं चालू आहे. हे बघा, घेतले आहे पापड. ये चल, नको नाचू आता.
थांब ना, ये पापड घेतो. वेफर्स. हे आले आपले वेफर्स.
हे बघा वेफर्स.
घेऊ. हे आपले वेफर्स, एकच नंबर.
तर थोडं टाकून तेल, थांब. थोडंसं टाकून पाहायचं. थांब थांब, तेल टाक, तापलं का बघा. थांब थांब, थोडंसं टाकून बघ.
तेल तापलं टाकून पाहिजे या. नाही, अजून नाही तापले, अजून ते फुलं ना.
थांब, तापू द्या. तेव्हा झालं तेल गरम. अयो, नाही झालं का रे?
झालं.
झालं ते.
ते झाले सुरुवात.
झाली सुरुवात तळायची. ए, लांब धर चमचा. चटका बसल.
उडत बरं का ते उलट करायचं नाही.
उलट पालट कर पोरा.
तू बरोबर.
बघा, वेदांत मस्त पापड तळू राहिला. हलवत पण जाईल त्याचं, जाईल जळून.
कच्ची नाही, उलटी करायची. नाही.
इकडले हलव, ती चिप्स हलव. शिकला शिकला पोरगा शिकला.
पोरगा शिकला, पोरगा प्रगती झाली.
हे बघ. अरे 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 अरे.
काही नाही, काही नाही, होत राहत.
कपाळाला उडलं गेलं.
हे बघा, तेल उडलं.
काही नाही. होत राहत ते.
काय नाही होत, लय स्ट्रॉंग, लय स्ट्रॉंग.
चालत राहत.
चिप्स आहे, परत काय आहे, शेवदाण्याचे पापड आहे.
कशी आहे मग ढवळे ढवळे हे नाथ कुळांच्या घालून नाही. अड्डा.
आणि मी करते.
नको.
हळूच हळूच, एक साईड झालं ते.
काय नाही.
गॅसाचा कोण होतोय.
हे बाजूला.
हे बघा, हे पापड छान लागते.
मग टाका ना.
अरे चटका बसला.
भाज्या नाही एवढे.
हा बाजार आहे.
चिप्स थोडे थोडं.
बाकी ठेवून द्या तेवढं.
एवढं ठेवून जातो. बाकी एवढे.
झालं. करू गॅस बंद, करू गॅस बंद. दे मी करते. आणि इकडे, आणि इकडे मी करते. गॅस थोडा कमी करून टाकून जवळ जाईल.
काढून घे. या नको.
हे बघा, आता हे पापड टाकायचं.
मोठी पापडी टाक.
थांब, दाबू नको, दाबू नको, मग ते अशी होऊन जाते. कर उलट तिला.
करायची काय गरज नाही.
नाही
ना आज तेल निघायसाठी म्हणून.
हो का? एक जण टाकायला, एक जण करायला, तळायला आहे ना. हे बघा वेदांत शिकला, शिकला पोरगा शिकला. हा हा.
चटका बसून हवं.
अबे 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 अबे, खाना अंदर मत जाना अबे, निकल बे.
जा टाकून दे.
चल ये लाल लाल का आलं?
ई बापरे, एवढं काय? आणि आणि
अरे, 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 धमका झाला. अरे बापरे, अरे बाप.
जास्त म्हण, एवढं टाकून दिलं.
आता
गॅस कमी करून टाक, गॅस कमी कर, गॅस कमी कर.
आता नाही लागलो जळायला, जळून जातो बुवा. जे जे हे कर, भाजली ती काढून घे ना.
हा.
ही घे इकडची काढून.
हे बघा, झाले वेदांचे चिप्स तळून.
आता खायचं इकडे.
आता खायचं.
बादा बादा.
शिकला पोरगा शिकला, झालं झालं.
पाऊस पडी बादा बादा पडी.
हे बघा, वेदांनी चिप्स तळली, आता खाऊ राहिला. मी खाऊन बघती. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडतो लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, thank you for watching.